अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, बऱ्याच लोक दान धर्म करत असतात, बरेच लोक वस्तू इकडे तिकडे देत असतात, म्हणजे कसं शेजाऱ्यांना देत असतात किंवा मित्र मैत्रिणी जे असतात त्यांना देत असतो, नातेवाईकांना आपण देत असतो. आणि या दान धर्म करायची सवय असते किंवा कोणाला द्यायच्या सवयीमुळे आपण आपलं घरातील जी लक्ष्मी असते त्याचा कुठेतरी ऱ्हास होत असतो, आपल्या घरामध्ये कटकटी होत असतात, आपले नातेसंबंध जे असतात ते वाईट होत असतात. आणि आपण बोलतो की माझं याचं खूप चांगलं पटत होतं पण आपली नजर लागली किंवा आपल्या घराला नजर लागली म्हणून हे घडत असतं, पण नाही, असं नसतं. तर आपल्या काही सवयी ज्या असतात त्या सवयी आपल्याला या रस्त्याकडे नेत असतात किंवा आपल्या घरामध्ये हे दोष तयार होत असतात. हे धर्मशास्त्रानुसार किंवा वास्तुशास्त्रानुसार असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठल्या गोष्टी अशा असतात की आपण जे लोकांना देताना दोन वेळा तरी विचार करावा किंवा एक वेळा तरी विचार करा असं मी तुम्हाला सांगेल. तर बऱ्याच लोकांचा या गोष्टींवर विश्वा-, विश्वास नसतो, पण नक्कीच मी तुम्हाला सांगेल आपण मानलं तर खरंच विश्वास असतो. ज्यांचा विश्वास असेल त्यांनी मानावा आणि खरंच या गोष्टी तुम्ही देत असणार तर हे टाळायचा प्रयत्न करा. तर सर्वप्रथम मी पहिली वस्तू तुम्हाला सांगेल बघा, महिला ज्या असतात ते आपले अलंकार जे असतात ते बऱ्याच आपल्या मैत्रिणींना घालायला देत असतात किंवा आपली लग्नाची मंगळसूत्राची माळ असू द्या, सोन्याची माळ असू द्या किंवा आयती माळ ज्या असतात आपल्या त्या सुद्धा ज्वेलरी ज्या असतात त्या मैत्रिणींना देत असतात किंवा शेजारच्या ज्या बायका असतात त्यांना, नातेवाईक असतात त्यांना देत असतात. पण ही चूक करू नका, कारण आपलं सौभाग्याचं लेण असतं. आपण सौभाग्य कोणाला देतो का? नाही ना. तर ही गोष्ट देखील तुम्ही करू नका की जेणेकरून आपले नवरा बायको मधले जे संबंध असतात ते खराब होत असतात. कुंकू जो असतो तो सुद्धा आपण द्यायचा नाही. कुंकुमार्चन केलेला कुंकू हा दिला जातो, तो तुम्ही देऊ शकतात. पण या पद्धतीने बघा टिकल्या सुद्धा चेंज करतो किंवा मॅचिंग टिकली असेल तर दे तुझ्याकडे, अशा गोष्टी घडत असतात. तर या गोष्टी करू नका असं मी तुम्हाला सांगेल. पुढची वस्तू म्हणजे बघा, धने जे असतात ते आपण कुणाला द्यायचे नसतात. धने जे असतात हे धनाचं प्रतीक असतं. लक्ष्मी पूजनाच्या वेळेस आपण धने आणत असतो आणि धने त्या दिवशी देत नाही. पण तर आपलं रोजचं जे आयुष्य आहे दररोजचं चालणारं त्यावेळेस सुद्धा आपण धने जे असतात ते कोणाला देऊ नये. आता पुढचं मी तुम्हाला वस्तू सांगेल, झाडू. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक असतं आणि आपण झाडू देखील कुणाला द्यायचा नाही. बघा बिल्डिंग मध्ये किंवा आपल्या घराबाहेर काम करत असतात किंवा कामवाल्या मावशी असतात त्यांना कसं बोलतो आपण, जुना झाडू हा तू घेऊन जा, किंवा मग आपल्या घराच्या बाहेर समजा बिल्डिंग मध्ये काम चालू राहिलं कुठेतरी तर आपण काय बोलतो, बिल्डिंग झाडण्यासाठी माझा हा जुना झाडू हा वापरा. तर ही चूक कधी करू नका. आपण बघा एक अमावस्याच्या दिवशी एक उपाय असतो, त्यामध्ये सांगतो दान करायचं आहे झाडू, पण तो कुठे दान करायचा आहे आपल्याला, माता लक्ष्मीच्या किंवा कुठल्याही मंदिरामध्ये आपल्याला झाडू दान करायचा असतो, जो कुणाला दिसणार नाही. नवा झाडू घेऊन तो दान केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही पाणी भरत असते किंवा लक्ष्मी येत असते. ठीक आहे, लक्ष्मी माता स्वतःहून येतात. पण मात्र तुम्ही जर जो जुना झाडू असला किंवा आपल्या घरातील झाडू जर कोणाला दिला तर तुमच्या घरातून माता लक्ष्मी या दुसऱ्याच्या घरात जात असतात.
हे लक्षात ठेवा. आता पुढची वस्तू असे आहे बघा, सफेद तीळ जे असतात, सफेद तीळ हे भगवान विष्णूंना अतिप्रिय असतात, म्हणून सफेद तीळ देखील आपण कुणालाही कुणी कितीही मागू द्यात नाही सांगायचं, श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि पुढे चालायचं. कधीही कुणाला देऊ नये, त्या घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी या राहत नाही. पुढची वस्तू अशी कपडे बघा, आपण कपडे जे असतात मुलांचे कपडे असू देत, आपल्या मुलांचे कपडे म्हणजे मापाला येत नाही किंवा छोटे मोठे झाले की आपण कुणाला तरी देत असतो, नक्कीच द्या असं मी तुम्हाला सांगेल, त्याबद्दल इश्यू नाही. पण देत असताना काळजी आपण घ्यायची आहे. आपल्या अंगावरची जी सकारात्मक ऊर्जा असते आपल्या घरातली किंवा आपल्या अंगावरची, आपल्यातले जे गुण असतात चांगले ते दुसऱ्यांकडे जात असतात. त्यासाठी आपण कपडे देताना, दान करताना ते कपडे आधी आपण धुवून घ्यायचे स्वच्छ, मिठाच्या पाण्यातून काढावे, नंतरच दान करा. तुम्ही जर अशी चूक करत असणार की बिना धुवायचे किंवा असेचे असे उचलून जर देत असणार तर ही चूक करू नका. तुमच्या घरातील जी पॉझिटिव्ह एनर्जी असते मुलांमधील असू द्या किंवा त्या व्यक्तींमध्ये, ती बाहेर जात असते. त्यामुळे आपल्या घरात चिडचिड करत असतात, मुलं असू द्या किंवा आपल्या घरातील व्यक्ती असू द्या, हा प्रकार घडत असतो. पुढचं म्हणजे बघा, सुई, कात्री किंवा चाकू जे असतात हे सुद्धा तुम्ही दान स्वरूपात कुणाला करायचे नाही. आपल्या नात्यांमध्ये तसाच प्रकारे म्हणजे सुई कशी टोचत असते, कात्री किंवा कात्री काय करायचं काम करते, कापायचं काम करते, तर आपले नाते हे कट होत असतात. म्हणून या गोष्टी कधी दान करू नका. प्लास्टिकच्या वस्तू देखील धर्मशास्त्रानुसार कधीही कुणाला प्लास्टिकची वस्तू जी असते ती दान करायची नाही. तसंच तुम्हाला सांगेल, <clears throat> दही जे असतं बघा, दही हे माता लक्ष्मीचं स्वरूप असतं. दही कुणालाही कुणी कितीही मागू द्या, दही द्यायचं नाही, नाही असं सांगायचं स्पष्टपणे, पण कुणालाही देऊ नका. बरेच लोक विरजण मागण्यासाठी येत असतात की माझ्याकडे विरजण नाहीये, मला दही लावायचंय तर थोडं दे ना. जरी तुम्ही दिलं किंवा तुम्ही दुसऱ्याकडून दही घेतलं तर त्या बदल्यात एक दोन रुपया का असेना थोडं दही घेतलं तर अशा पद्धतीने तुम्ही पैसे द्या, या पद्धतीने करू शकतात. पण कधीही कुणाला दही आपल्या घरातील देऊ नका. त्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरावर ऱ्हास होत असतो आणि आपल्या घरातून निघून जात असतात. ज्यांना आपण देत असतो त्यांच्या घरी माता लक्ष्मी जात असते, अशी मान्यता शास्त्रामध्ये देण्यात आलेली आहे. पुढचं म्हणजे बघा, लोणचं जे असतं ते, आता लोणचं बघा जास्त कालांतराने किंवा हातबोट इकडे तिकडे लागला थोडा लोणच्याला तर लोणचं खराब होत असतं असं बोललं जातं. त्या प्रकारेच आपल्या नात्यांमध्ये जर तुम्ही माहेराहून लोणचं आणत असणार किंवा बहिणीकडून आणत असणार, कुणाकडूनही समजा, तर तुम्ही जर लोणचं घेतलं त्याकडून तर त्यांना पैसे आपण पे करायचे, भलेही थोडेसे करा, जास्त नाही केले पण लोणच्याच्या बदल्यामध्ये थोडे पैसे आपण त्यांना द्यायचे आहेत. जेणेकरून आपण बघा दुकानावर पैसे पे करत असतो त्या पद्धतीने आपलं विकतचं लोणचं म्हणलं जातं. ज्या प्रकारे लोणचं खराब होतं तसे नातेसंबंध आपले जे असतात ते खराब होतात. म्हणून कधीही लोणचं देखील आपण जे असतं माहेराहून असो किंवा कोणाकडूनही असं घ्यायचं नाही, दान स्वरूपात आपण घ्यायचं नाही किंवा आपण दुसऱ्याला द्यायचं नाही. त्या ही गोष्ट सुद्धा सगळ्यांनी टाळायची आहे.
तसंच तुम्हाला सांगेल, आपल्या घरातील लक्ष्मी, आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी असते म्हणजेच आपल्या घरातील स्त्री जी असते, सर्वप्रथम ती स्त्री आपली सून जी असते ती खूप महत्वाची असते. जी ज्या प्रकारे आपण आपल्या मुलींना जीव लावतो त्या प्रकारेच आपल्या सुने सुनेला देखील जीव लावा. आपली सून जेवढी हसत खेळत राहत असते, आपली बायको जेवढी, आपली आई जेवढी हसत खेळत राहते, आपली बहीण जेवढी हसत खेळत आपल्या घरात राहत असते, त्या प्रकारे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपादृष्टी राहत असते. कारण खरी लक्ष्मी ही आपल्या घरातील जी स्त्री असते ती असते आणि ती स्त्री आपल्या घरासाठी सर्व काही करत असते. म्हणून ज्या घरांमध्ये बऱ्याच महिलांना त्रास देण्यात येतो किंवा बऱ्याच महिलांना जे शिवीगाळ देतात, मारहाण करतात किंवा तिचं मन प्रसन्न राहत नाही, कारण तिची तिचा पण बघा कुठेतरी जीव असतो, तिला पण वाटतं आपण कधीतरी चांगलं राहावं, इथे जावं, तिथे फिरावं किंवा माझ्याकडे ही वस्तू असावी. पण तिची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही तिला कधीतरी बक्षीस म्हणून काहीतरी एखादी वस्तू देत चला. साध्या गोष्टी जरी महिलांना दिल्या, सण असला की तिला साडी चोळी तरी निदान द्या, त्या गोष्टी दिल्यानंतर ती खूप आनंदी राहत असते. आणि ती जेवढी आनंदी राहील, आपल्या घरातील स्त्री जेवढी आनंदी राहत असते तेवढ्या आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपादृष्टी राहत असते. म्हणून सगळ्यांना सांगेल, सर्वप्रथम आपल्या घरातील महिलांना आनंदी ठेवायचा प्रयत्न करा. तर ह्या काही बऱ्याचशा गोष्टी होत्या. बरेच लोक आपण सेवा करत असतो, उपाय तापाय बरंच काही करत असतो, तरी देखील आपल्याला वाटतं की मी सेवा करून उपाय करून देखील माझ्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे उपाय करून देखील माझ्या घरात काही फरकच जाणवत नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही आयुष्यात करत असतात का? जर करत असणार तर हे टाळायचा प्रयत्न करा. या गोष्टी कधीही कुणाला दान करू नका. दान करत असताना नक्कीच व्यवस्थित प्रकारे करा. जसं मी सांगितलं कपड्यांविषयी असू द्या किंवा कुठल्याही वस्तूंविषयी या पद्धतीने करा, कारण धर्मशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार या गोष्टी देण्यात आलेल्या आहेत, म्हणून या गोष्टी टाळायचा प्रयत्न करा, तेव्हा आपल्या घरामध्ये चांगला इफेक्ट बघायला मिळेल. चला मग सांगितलेली माहिती ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.